किती वाजले आता?
असं एक
साडेबारा.
शूटिंग कर, शूटिंग कर.
लाईट लावतो नाही त्याला.
कोणतं
रात्रीचे साडेबारा वाजलेले आहे.
ते यांना चार्जिंग.
बॅटरी काय का
ते आणावं लागेल.
मामा, कधी साप काढते का तुम्ही? किती वाजले आता?
पाच गेले आता बघ, पाच नेले धरून.
हा, पाच.
हे बी पण हे म्हणजे काय
बंद चालू बंद व्हायला लागलं ना.
हो ना,
ते पावर दाखवत नाही एवढं.
उलट यायला दिसणार नाही, नको.
हा देव, चालू बंद व्हायला लागलं.
त्याला एवढं नाही सुमित, तो बॅटरीला सुमित आणि ताईचा मोबाईल घेऊन थोडा.
पक्का त्याच्या खालीच गेला का इकडे दुसरीकडे कुठं आला?
हो, त्याच्याच खाली गेला,
लय काय मोबाईल लय पॉवर आहे.
हम्म?
त्याच्याच खाली गेला.
जा ठेवू का असं काय जा
अरे बाप, बहुत बडा घोणस आहे येतो.
कोणाचं का?
कोणच आहे
लय मोठा रसल वायफर आहे.
बाबा. आता कसं मग कसं हा
हा, ती बॅग आणावं लागेल आता. बॅग.
हो,
ते चालू करा आम्हाला उभं राहायला आणि धरायला.
किती वाजले आता?
असं एक साडेबारा.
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 हो,
झोपा खराब. तिकडे करा एकदा.
हां
बॅग
इधर सुमित.
ती बॅग त्याच्यासाठीच शिवली, कारण की विषारी साप आता हात लावायला होतं ना.
दोन्ही हातात मोबाईल. बॅटरी चांगली बॅटरी.
वाटलंच की घोणस असेल म्हणून इथं. करा इकडे टॉर्च या इकडे तुम्ही आता सोबत. खाली इथं टॉर्च करा.
मी एक पलीकडून नाही का?
हम्म. या कोणतरी. हे बघा,
केवढा आहे पाहतो.
शूटिंग कर,
हो,
कुठं जात नाही ते.
यो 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 यो.
थांबा थांबा, टॉर्च नका बंद करू फक्त.
हो
टॉर्च बंद करू नका,
हो, आजी पाहा ते आजी.
टॉर्च बंद करू नका.
शूटिंग कर, शूटिंग कर,
शूटिंग कर.
हो, सारखं तुम्ही.
बाहेर आण. शूटिंग कर, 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 शूटिंग कर,
टॉर्च नका बंद करू फक्त.
यो, यो.
शूटिंग कर, शूटिंग कर.
अरे ते चाललं नाही. शूटिंग कर, शूटिंग.
हा बर जातो ते, ये इकडे.
धरला. मनगटावानी आहे का? हो.
मनगटवाणी.
बापरे.
कवड्या कवड्या आहे त्याच्यावर.
हम्म?
कवड्या कवड्या आहे त्याच्यावर.
महाराष्ट्रामधला दोन नंबरचा विषारी साप. मागच्या वेळेस नाही का तुमच्या घरामध्ये फ्रीज मधून काढला होता आपण,
हो.
हा.
त्याच जातीचा साप आहे हा.
दांड काय हा का?
हा दांडगा.
दांड काय?
आपण तुम्हाला मागच्या वेळेस आजीला आवाज ऐकून दाखवला, गेलं का आजी नाही का इथं?
मला दिसत नाही मला बरोबर.
त्याच आहे का?
हो.
हो का?
तेच आहे ना, मी भेले होते ना.
हा, तेव्हा दुखत होतं वाटतं तुमचं,
हा, दुखत होत.
हा, ऑपरेशन झालं.
म्हणजे त्याचा आवाज.
देतो ते आवाज आता.
हा.
आता द्यालता ना.
नमस्कार मित्रांनो, बघू शकता आता आपण रसल वायफर पकडला होता बाबासाहेब यशवंत यांच्या घरातून. आता त्याला रिलीज करण्यासाठी फॉरेस्टमध्ये आलो आहे एवढ्या रात्री, कारण की हा विषारी साप आहे. याला आपण जवळपास कुठे सोडू शकत नाही. तुम्ही बघू शकता फुल साईज आहे.